मित्रांनो, आपण आलेलो सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानामध्ये. एक बैल खूप सुंदर पळतोय, पण सध्या पायऱ्याच्या भरपूर अडचणी आहेत. दादा म्हणाले आमची एकतर बाईट टाका, कारण बैल भरपूर चांगला पळतोय आणि पण आपल्याला माहिती आहे सध्या काय चालू आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये, वायदी हे ते त्या प्रकारामुळे सगळं त्रस्त झालेत आणि सगळी यंग पोरं आहेत त्यांच्या ग्रुपमधली, म्हणजे शाळा कॉलेज शिकतात सगळी आणि ते करून बैलगाडी क्षेत्र करतात. नाव आहे जर सर्जा. थोडक्यात मुलाखत घेऊया त्याची. चला तर मग.
नमस्कार.
काय सांगाल आज सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानामध्ये आलेला, काय झालं आज नेमकं?
आज वासरूच कमी पडल्यामुळं हार झाली.
बर, गटाला हार झाले, पण काय म्हणजे काय वाटते, म्हणजे कारण बैल चांगला पळतो तुम्हाला माहितीये, आज हार झाली पण उद्या काहीतरी 100% करणार.
हो, गटाला. हो, ती आहेच की अपेक्षा वाटते त्याच.
हा,
आम्ही प्रत्येकापाशी जाऊ बैल मागाय तेव्हा आम्हाला वायदीशिवाय बोललो ना.
आज उद्या प्रत्येक
बर
आणि एवढा आहे, ज्या मैदानात वासरू पुरल, बैल पुरल, त्या मैदानात आम्ही 100% फायनल राहणार.
आणि आजपर्यंत जी घातली त्यासनी बैल आमचा वाढून पळाय.
बर.
असं नाही की बैल कमी पडतोय काय, असं असं अजिबात काय नाही.
बैलाची वैशिष्ट्य काय आहेत? कारण बैल एकदम देखणा आणि पहिलवानागत तुम्ही सांभाळलाय म्हणावं लागेल. शरीर यष्टी पण जबरदस्त आहे बैलाची.
बैल आहे एकच खांदी,
हा,
डावीनं पण
डावीला फिट आहे.
डावीनं
कसा बाहेर नाही होते, आत नाही होते, काय विषय नाही.
आतनं बाहेरनं कुठं.
बर,
पब्लिक आतनं जेवढा पळत नाही तेवढा पब्लिकला लय पळतो.
जास्त पळत.
लय पळतो.
हा
बर, कुठल्या नावानं पळतो? ग्रुपचं नाव काय तुमच्या?
सर,
श्री संत रघुनाथ प्रसन्न राहुल साळुंके किवळ.
किवळचं आहे. बर बर बर. कसं का पाहताय आता सध्या, कारण बरेचशा अडचणी येत आहेत, कॉलेज करताय तुम्ही सर्व, किती मेंबर आहेत ग्रुपमध्ये?
हो,
आम्ही
5-6 जण आहे.
5-6 मेंबर आहेत. बर, कसं मॅनेज कसं करताय? कारण मला वाटतं जॉबला कोणी नाही तुम्ही तुमच्या, आता सगळं कॉलेज शिक्षण चालू.
काय कसं असतं, कोण पण असतं, एक कॉलेजला गेला तर एक घरी असतो आणि मग ते बघतो.
बर, घरातला सपोर्ट कसं आहे?
घरातला भाव आहे मोठा.
घरातला हाय हाय थोडाफार हाय चांगला आहे,
बर,
हा,
पण घरातल्यांची बी इच्छा असते ना आपला बैल पळायला जातोय म्हणल्यावर कुठंतरी गुलालात राहावा.
हो, गोलाला तयार राहायला पाहिजे.
मग काय एवढे पोरं दिवस?
आम्हाला पैशाची अपेक्षा नाही, आम्हाला फक्त गुलाला आम्हाला भेटावा.
हा, बर,
दोन बोट कपाळाला लागले म्हणजे आम्ही त्यातच समाधान.
त्याच समाधान. बर, कसं पाहताय आता बैलगाडी क्षेत्र?
समाधान आहे. हो,
कारण बरीचशी पायऱ्याला नाकारणी पण होते, तुम्हाला कसं बघताय आता सध्या?
आता चालाय कसं ज्याच्या पैसे जाईल तो वायदेशिवाय काय बोलत नाही
वायदीशिवाय काही बोलणच झालाय.
बोलतच
आणि चांगला बैल आपल्याला काय भेटत नाही म्हणजे आपला
पण तुम्ही व्हिडिओज वगैरे दाखवले असतील की समोरच्या यांना?
हो हो सगळ्यांनी दाखव.
हा
सगळ्यांना दाखवली
आणि आजपर्यंत ज्याला ज्याच्यावर घातलाय त्याला कधीच कमी नाही पडला, तरी बी आपल्याला पैऱ्याला
हा
आणि
तर माळशिरसला पायरा
थोडेफार अडचण होत.
आम्हाला वायदी देऊन,
करायचा चाललाय तर एक जण म्हणतो वायदी द्या मगच येतो.
हा हा,
आणि आम्ही वायदी देऊन बी कमी पडते ती.
आता 11 तारखेला माळशिरसचं मैदान आहे ना,
बरोबर. देश हे
वायदी देऊन पुन्हा आपल्याच गाड्यावर गाडी बैलावर गाडी बांधायला लागते, असा विषय.
बर, काय बैलाच्या संदर्भात माहिती द्या, कारण बैलाची शरीरयष्टी कशी आहे? बैल तुम्ही म्हटला डाव्या खांदीनं ठाम पळतोय, कसं काय म्हणजे पळ वगैरे कसं आहे, पळाबाबत सांगा जरा.
हो, डाव्या खांदी फिट. पळाचा काय विषयच नाही, डावी खांदी कुठं पण टाका,
विषय नाही हो.
हा, बर,
काय विषय नाही. पब्लिक म्हणून टाका, कशा पण टाका, काय विषय नाही बाहेर.
आता पण किती मैदान पळलाय कसं काय तू?
आतापर्यंत
चालेल
आणि असं नाही की जिथं जाय तिथं
नऊ नऊ 9-10 मैदान पडलाय, त्यातला एक दोनच मैदान गट मार खाल्लाय.
बर बर बर,
प्रत्येक मैदानात गट काढलाय, सेमीला टाका टाकीत मार
मग
तुम्ही काय म्हणताय?
खातो.
नंबर एक आमचा घ्या त्या नंबरला.
बर. नाही नाही, काय जाईल त्या मैदानात काय गट पास करतोय?
हो,
हो, गट पास करतो.
हो,
गट पास.
किती मैदान झाले गट पास म्हणजे साधारण?
आम्ही 8-9 मैदान हाय हा गट काढला सेमीला
8-9 महिना झाले.
गट काढते सलग 8-9
आमची थोडी नशीब आमची मार खात.
दुसऱ्या
मैदान गट झाले.
हो.
फेऱ्याला बैल इतका बोलतो की वासर खाईनच उडी होती.
बर.
त्याला पुरला का नाही की आम्ही राहत बैल बी पुरत नाही की.
मग ओपनच्या मैदानात का नाही काढत?
बैल बी नाही ना.
ओपनची पण काढतो, बैल पुरला नाही ओपनच्या मैदान.
आणि त्याला मग चांगल्याला मागा म्हणले की ते वाईट
हा चांगले,
वायदी.
हा, वैद्यशिवाय पानावलं.
हा वायदीशिवाय ती बोलत नाही.
10,000 द्या, 15,000 द्या, आणायचं कुठं.
तुमचा गुलाल कुठं आहे आता? मस्त बैल आमचा पळतोय, शेजारचा पळा तर आम्हाला गुलाल भेटणार आहे.
हा.
त्याशिवाय गुलाल भेटतोय का आपल्याला?
बर.
किती बी कष्ट असलं काय असलं.
कसं काय, कुठल्या बैलासोबत पळण्याची इच्छा आहे म्हणजे मनापासून?
आता मस्त मथुरभर पळायची
हा.
पण आता काय
पण हो
बैल जर ह्याला त्याशी बैल पुरणार
आपला
हा.
त्याची गाडी 1
एक नंबरच करणार
एक
2 3 एकाच
आम्ही
काय त्याला सांगितलंय का की बाबा एखादं स्वप्न आहे तुमचं की ते पूर्ण करायचे आता?
नंबरात खेळायचं
सांगितलं
त्याला रोज
सांगितलं.
त्याला.
लवकरच.
सांगतो, रोज आमचे
हा.
शेडातनं बाहेर निघताना रोज ते सांगितलेलं असतं त्याला,
हा.
आज गुलाल.
आज आपल्याला गुलाल ना काय ना काय तर झालं पाहिजे.
हा.
पण आता काय नशिबाच्या हातात आहे.
जर असं काय झालं त्याच्यामध्ये काय हावभाव मध्ये बदल दिसतो का? कारण जेव्हा हार होती किंवा काय होत, हा मारतोच कंपल्सरी,
बैलांना जर गट काढला नाही की बैल मारतो.
बैल नाराज असतो, नाराज.
मग त्याला पण कळतंय की बाबा काय तर.
आता बैल बघा शांत आहे, आणल्या आणल्याला एवढ्या मारतो.
हा बरोबर. अतिशय रागीट बैल आहे मित्रांनो आणि जबरदस्त पळ आहे. नक्कीच एक पायऱ्यासाठी त्यांना म्हणजे बैल चांगला पळून पण बैल अंधारात आहे, त्यांना थोडंसं पायरे द्या आणि नक्कीच बैल चांगला पळतोय. आणि जर त्याच्याबरोबरचा एक उजवीचा बैल ठाम लागला तर 100% हा बैल भविष्यामध्ये नाव करणार म्हणावं लागेल. दादा नंबर सांगा तुमचं.
9130561633.
बर, नाव काय आपलं?
आणि कसं सांगते,
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्कीच दादा पैरे होतील 100% आता हीच आशा करूयात आपण.
काय आता नशिबाच्या हातात.
आणि एक कसा बैल बघणार पैऱ्याला असं म्हणजे कसं काय?
बैलाला फक्त आपल्याला उजवी खांदी साथ द्यावी, बैलाला बैल पुरू दे, वाढ असला तरी काही नाही आम्हाला,
फक्त बैलाला आमच्या साथ द्यावी त्यानं कडपण एवढीच आम्हाला काही अपेक्षा नाही.
बर, पुन्हा एकदा ग्रुपचं नाव सांगा तुमचं.
फक्त बैल पुरला ना.
आमचं ग्रुप असं नाही की सर्जा प्रेमीच आम्ही, बैला
ग्रुप नाहीच, सर्जा प्रेम.
सर्जा ग्रुप किवळ.
सर्जा प्रेमी. हो.
सर्जा. मित्रांनो, हा होता किवळकरांचा सर्जा. भविष्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच एक दिवस मीच येईन मुलाखत घ्यायला सर्जाची आणि त्यावेळेस हिंद केसरीचा किताब मिळवला असेल. धन्यवाद.